बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, लाईक करा. बोला, काय चाललं? आई ना होईन तिकडे जाय ना असा. बोला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. शुभ संध्याकाळ. चहा पाणी झाली का मित्रांनो? आम्ही आता बैल सोडले जसे एक चारायला, म्हणलं चाराव दर्शक एक बैल. हे बघा, इथे एक बैल आहे, एक ते एक बैल, एक ते पाते पाते तिथे गाय आपली. दोन बैल एक गाय आहे आपली. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. काय चालले काम काय नाही सांगा. बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला, लाईक करा सर्वांनी. चहा घ्या प्याला का? चला म्हणलं थोडी बैल चारणं चाललेत आपले, तर लाईव्ह घ्यावा. बोला, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. या बैल चारायला. काय चाललं काय नाही सांगा, बोला. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, त्याच्यामुळे लाईव्ह घेणं चालली.
बोला मित्रांनो, वरती 17 जण आलेले. चहा घ्या, पेला का? लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. लाईक एक झालेली आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. कमेंट करा, लाईक करा. कळू द्या आम्हाला कुठून बघता लाईव्ह तुम्ही, कुठून नाही. हे मग आम्ही तुरीच्या वावरामध्ये बैल चारणं चाललेत हे असे. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. दया रे. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला, बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. चहा झाला का? चहा पाणी झाली का? चहा पेला का नाही सांगा. बोला, कुठून लाईव्ह बघता, काय बघता, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बघा सूर्य किती खूप खाली गेलेला आहे. ते बघा त्या लिंबाच्या तिथे जाईल आहे. बोला मित्रांनो, काय चाललंय काम काय नाही सांगा. दया रे. बोला, वरती 10 जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, थोडी थोडी, तितकाच टाइमपास होतो बोलण्याला बी केला बी. जय जय स्वामी समर्थ. बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. बोला, बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. लाईक करा, लाईक दोन झालेले आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही.
तू मेरे. बोला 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 मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. आम्हाला कळू द्या लाईव्ह कुठून बघता, काय बघता तुम्ही. बोला. काय चालले काम, काय नाही सांगा. बोला मित्रांनो. बोला, काय म्हणता मग, तब्येती कशा आहे? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला, कळू द्या मला लाईव्ह कुठून बघता तुम्ही. शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. नाही अरे बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. कळू द्या शेतकऱ्याला, शेतकऱ्याला सपोर्ट करा. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. दोनच लाईक आलेलं आहे. बोला शेतकऱ्यासंग. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. मजेत मस्त आहे ना तुम्ही? बोला.
बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द बोला ना, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईव्ह कुठून बघता, काय बघता, आम्हाला कळू द्या कमेंटमध्ये. बोला, लाईक करा सर्वांनी. कमेंट करा.